माझा नमस्कार, मी सुजाता स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी. आज chicken biryani बनवणार आहे, पण आज ती chicken biryani माझे सासरे बनवणार आहे. चला तर पाहूया. इथे मी 3 मोठे उभे चिरलेले कांदे घेतले आहे. ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहे ब्राऊन कलरवर. आता इथे पाऊण किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेत आहेत ते. आता त्याला मसाले लावून घेऊया. इथे 2 चमचे हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी पावडर, 2 चमचे धना पावडर आणि 1 चमचा आले लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ आणि 2.5 चमचे दही. हे सगळं मिश्रण चिकनला लावून घेऊया आणि मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवूया. आता पुढची तयारी करूया. इथे काही आपण सुके मसाले देखील टाकणार आहोत. त्यामध्ये जावेत्री, लवंग, काळी मिरी, दालचिनी, तमालपत्र, शाही जिरे असे काही मसाले आपण यामध्ये टाकणार आहोत.
एक जावेत्री, 2 4 ते 5 लवंग, 4 ते 5 काळी मिरी, एक कांडाभर दालचिनी, 2 तमालपत्र आणि 1 चमचा शाही जिरे घेतलेले आहे.
आता एका कुकरमध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकलं आहे.
हे सगळं तेलामध्ये भाजून घेऊया.
त्यामध्ये हे सुके मसाले तेलामध्ये तळून घेतले आहे. आता यामध्ये चिकनचे पीस टाकायचे आहेत.
आता तेल मी 2 ते 3 पळी टाकले आहे. जास्त तेल नाही टाकायचं, जास्त ऑइली होतं ते.
आता यामध्ये स्पेशल पाहिजे तो chicken biryani मसाला, इथे मी तो 2 चमचे काढून घेतला आहे बाजूला.
सुके मसाले भाजून घेऊ तोपर्यंत.
आता यामध्ये मॅरिनेट झालेले चिकन टाकायचं आहे हळूहळू.
आता यामध्ये
तेल अंगावर उडण्याची भीती आहे, त्यामुळे हळूहळू करायचं आहे. आता सगळे चिकनचे पीस यामध्ये टाकून घेऊया आणि याला हलवून यावर कसुरी मेथी टाकूया. आता इथे थोडं बॉईल व्हायला लागलं आहे चिकन. आता इथे मी 2 वाटी इतके बासमती तांदूळ धुवून घेतले आहे. आता इथे थोडीशी कोथिंबीर, पुदिना बारीक चिरून घेतला आहे आणि सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या देखील उभ्या चिरून घेतल्या आहेत. इथे आपले बऱ्यापैकी चिकन शिजले आहे. आता यावर लेअर लावून घेऊया कांदा आणि तांदळाचा. कांदा हा टाकताना पसरून टाकायचा आहे. यावर आता थोडं थोडं तांदूळ देखील टाकून घ्यायचा आहे. सोबतच बिर्याणी मसाला आणि हिरवी कापलेली कोथिंबीर, मिरच्या आणि पुदिना देखील टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, कुठेही उघडं ठेवायचं नाही आहे चिकन, सगळीकडून पसरला पाहिजे कांदा आणि तांदूळ. ही आहे सेकंड लेअर. आता यावर तांदूळ टाकून घेऊया. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे.
आता यावर टाकूया हिरवी कोथिंबीर आणि पुदिना, जो की कापून ठेवलेला होता. आता यावर टाकूया बिर्याणी मसाला थोडा थोडा. एका बाजूला दुधामध्ये केसर टाकून भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या बिर्याणीला छानसा कलर येईल. आता इथे मी अर्धी वाटी इतकं दूध ठेवलं आहे. आता यावर उरलेला सगळा कांदा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, छान कलर आला आहे दुधाला आणि टेस्ट देखील सुंदर येते यामुळे बिर्याणीला. आता इथे आपलं सगळं रेडी आहे. याला आता अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया आणि कुकरला झाकण लावून 2 शिट्टी काढून घेऊया. मोठ्या गॅसवर 2 शिट्टी काढायची आहे. जास्त आपल्याला तांदूळ शिजू द्यायचं नाही आहे, कारण चिकन आपलं ऑलरेडी शिजलं आहे. आता इथे आपण कोशिंबीरची तयारी करूया. इथे मी एक मोठी काकडी आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे. आता यामध्ये दही घालून घेऊया. सगळं एकत्र मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला लगेचच जेवण करायचं असेल तर मीठ आणि कांदा सोबतच ॲड केला तरी चालेल. जर लेट जेवायचं असेल तर मीठ आणि कांदा जेव्हा जेवायचा आहे त्याच्या एक 5 ते 10 मिनिट आधी यामध्ये टाकायचा आहे, कारण कांदा आणि मिठामुळे आपल्या कोशिंबीरला पाणी सुटतंय. इथे मी सोबतच मीठ टाकून घेतलं आहे. मिक्स करून घेऊया. आता यावर थोडासा चाट मसाला देखील मी टाकत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी कांदा बाजूला ठेवला आहे पाण्यामध्ये टाकून, जेणेकरून त्याची कडू थोडीशी कमी होईल. चाट मसाला टाकून घेऊया थोडासा, एक अर्धा चमचा. इथे आपली बिर्याणी तयार आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचं ते कोटिंग खूप छान वाटत आहे, कलर पण छान आला आहे. यामध्ये आपण केसर घालून दूध टाकल्यामुळे बिर्याणीला छान कलर आला आहे. वाढून घेऊया. तुम्ही पाहू शकता. तुम्ही ही सिंपल रेसिपी घरी नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खात रहा, खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घ्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.